संत सावता माळी यांचा जन्म इसवी सन 1250 साली अरणभेंडी या गावामध्ये झाला. वडील परशु आणि आई नंगिता दोघेही भागवत भक्त होते. आई वडील भागवत भक्त असल्यामुळे विठ्ठलाच्या कृपेने त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त झाले. लहानपणापासून घरात विठ्ठलमय वातावरण असल्यामुळे सावता माळींचे मन देखील विठ्ठल भक्तीकडे वळले. ते विठ्ठल भक्तीत एवढे रंगून गेले की सतत विठ्ठलाचं नामस्मरण करू लागले आणि त्यांना सगळीकडेच पांडुरंग दिसू लागला. एके दिवशी काम करत असताना सावता महाराजांच्या वडिलांनी त्यांना आवाज दिला, सावता, ए सावता. त्यावेळेस सावता माळी म्हणाले, बाबा हाक मारली का तुम्ही? त्यावेळेस त्यांचे वडील म्हणाले, काम सोडून काय करत होता? तेव्हा सावता माळी म्हणाले, मी माझ्या विठ्ठलाचं नामस्मरण करत होतो. मला माझा पांडुरंग भेटल्याशिवाय चैन नाही पडणार. त्यावेळेस त्यांची आई म्हणते, काय करावं या पोराचं? सावता बाळा, असा देव भेटतो होय र. त्यावेळेस सावता माळी म्हणाले, बाबा एवढं भजन करून विठ्ठलाला ऐकू जात नाही का हो? त्यावेळेस त्यांचे वडील म्हणाले, बाळा जे आपण पाहतो, वाचतो, बोलतो ते सर्व विठ्ठल पाहत असतो. हा मळा विठ्ठलाचाच आहे. आपण त्याचे माळी आहोत. त्यांनी नेमून दिलेली कामं आपण करावी. काम न करता केलेला भजनाचा काय उपयोग? काम करता करता विठ्ठलाचं नामस्मरण करावं. त्यावेळेस सावता माळी म्हणाले की बाबा मी विठ्ठलाचं खूप नामस्मरण करीन आणि विठ्ठलाला माझा हा फुललेला मळा बघायला बोलवीन. तेव्हापासून सावता माळी काम करत करत विठ्ठलाचं नामस्मरण करू लागले. काही वर्षांनी सावता माळी मोठे झाले. मोठे झाल्यानंतर आई वडिलांनी त्यांचं लग्न जना नावाच्या मुलीशी करून दिलं. सुखाने संसार करत, शेती करत नामस्मरण करू लागले. एके दिवशी शेताजवळून एक वारकऱ्यांची दिंडी चालली होती. सावता माळींनी वारकऱ्यांना जेवणाचा आग्रह केला. वारकरी जेवले. त्यावेळेस वारकरी म्हणाले, सावता तुम्ही नाही येत वारीला? त्यावेळेस सावता माळी म्हणाले की हा मळाच माझं पंढरपूर आहे आणि या मळ्यातील भाजीपाला म्हणजे माझे विठ्ठल रुक्मिणी आहे. त्याचं वर्णन महाराज एका अभंगात करतात. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. काही दिवसांनी ज्ञानोबाराय, नामदेवराय आणि पांडुरंग परमात्मा पैठणला कुर्मदास नावाच्या भक्ताला भेटण्याकरता चालले. जाताना वाटेत त्यांना सावता माळींचं गाव आरणभेंडी लागलं. पांडुरंगाला त्यांची गंमत करण्याची इच्छा झाली. तेव्हा नामदेवरायांची आणि ज्ञानोबारायांची नजर चुकून पांडुरंग परमात्मा पळत धावत गेले आणि सावता माळींना म्हणू लागले, सावता, माझ्या मागं दोन चोर लागले आहे, मला कुठंतरी लपव. त्यावेळेस सावता माळी म्हणाले, देवा, तुझं वास्तव्य सगळीकडे आहे, तू कुणाला दिसणार नाही अशी कोणताच जागा नाही. त्यावेळेस सावता माळी म्हणाले, परंतु एकच जागा आहे देवा. सावता माळींनी खुरपं घेतलं, आपली छाती फाडली आणि छातीत पांडुरंगाला लपवलं. पांडुरंगाचा शोध घेत नामदेवराय आणि ज्ञानोबाराय सावता माळींपाशी आले आणि त्यांना म्हणू लागले, आमचा देव पाहिला का? त्यावेळेस नामदेवरायांची आणि ज्ञानोबारायांची ती व्याकुळता पाहून पांडुरंग परमात्मा सावता महाराजांच्या हृदयातून बाहेर आले. प्राणापलीकडची श्रद्धा काय असते हे सावता महाराजांनी दाखवून दिलं. त्यावेळेस देव म्हणाले, सावता, तू धन्य आहेस. काही वर्षांनी सावता महाराज आजारी पडले आणि इसवी सन 1295ला त्यांनी आपला देह विठ्ठलाला अर्पण केला. रामकृष्ण हरी. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.